शहरासह जिल्ह्याभरात मुसळधार पावसाचा जोर कायम असून सर्वसामान्यांचं जीवन विस्कळीत झालंय. दोन दिवसांसाठी रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. गेल्या चार पाच दिवसांपासून अखंड मुसळधार पाऊस कोसळतोय. यामुळे बेळगाव, कित्तूर, बैलहोंगल, सवदत्ती व खानापूर तालुक्यातील अंगणवाडी केंद्रे, प्राथमिक, माध्यमिक तसेच पूर्व पदवी महाविद्यालयांना जिल्हा प्रशासनाने मंगळवारी सुट्टी जाहीर केली होती. तीच बुधवारी सुद्धा वाढवून आदेश काढण्यात आला. शेजारच्या महाराष्ट्रातील पश्चिम घाट व जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पावसाचं प्रमाण वाढलंय. रविवारी रात्रीपासून अखंड पाऊस सुरू आहे. मलप्रभा व घटप्रभा ही दोन्ही धरणे जवळजवळ भरली आहेत. त्यामुळे प्रशासनाने पुराचा इशारा दिलाय. पावसामुळे थंड वातावरण निर्माण झालं आहे. जिल्ह्यात एक पूर्णांक दहा लाख हेक्टर क्षेत्रामध्ये केलेल्या सोयाबीन पिकाला कीड लागून मोठं नुकसान झालं असून शेतकऱ्यांवर पुन्हा आर्थिक संकट आलंय. पावसामुळे ठिकठिकाणी झाडे पडली आहेत. खानापूर तालुक्यातील कणकुंबी भागामध्ये चांगला पाऊस झाल्यानं मलप्रभा नदी तुडुंब भरून वाहत आहे. दोन हजार एकोणऐंशी पूर्णांक पन्नास फूट क्षमतेच्या मलप्रभा धरणामध्ये सध्या दोन हजार सत्याहत्तर पूर्णांक पन्नास फूट पाणी साठलं आहे. धरणातून पाच हजार पाचशे चौऱ्याण्णव क्युसेक्स पाणी नदीत सोडण्यात आलंय. त्याचप्रमाणे हुक्केरी तालुक्यातील हिडकल धरण भरून वाहण्याच्या मार्गावर असून प्रशासनाने घटप्रभा नदी पात्रालगतच्या गावांना पुराचा इशारा दिलाय. नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावं, गरज पडल्यास सुरक्षित ठिकाणी हलवावं. कोणत्याही परिस्थितीत धरण व जलसाठा परिसरात लोकांनी जाऊ नये असं आवाहन करण्यात आलंय. धरणातील पाणी नियंत्रणात ठेवण्यासाठी सिंचन खात्याने सोमवारी सहा हजार क्युसेक्स पाणी घटप्रभा व हिरण्यकेशी नद्यांमध्ये सोडले. धरणातील पाण्याचा विसर्ग वाढताच वीस हजार क्युसेकपर्यंत पाणी नदीत सोडण्यात येईल. त्यामुळे घटप्रभा व हिरण्यकेशी नदीकाठच्या गावकऱ्यांनी आपली जनावरे घेऊन सुरक्षित स्थळी हलवावेत अशी विनंती प्रशासनाने केली आहे. कृष्णा व तिच्या उपनद्या जसे वेदगंगा, दूधगंगा तसेच जिल्ह्यातील इतर नद्या तुडुंब भरून वाहत आहेत. घटप्रभा व मलप्रभा नद्या उफाळून वाहत आहेत. सततच्या पावसामुळे परिस्थिती बिकट झाली आहे. पावसाबरोबर आलेल्या थंड वातावरणाचा जनतेच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असून सर्दी, ताप यासारख्या आजारांनी लोक त्रस्त झालेत. Bureau report, K M M Marathi, Belgaum.